नमस्कार. तर मी आता काय करायले, लक्ष्मीचं सवळं दळायला लागले. सवळ्याच्या लक्ष्मी असते आता, तर ही जातेवरच दळायचं असतं या, म्हणून हे जातेवरच दळून त्याचे फळ मुटके दिवे ते असते, म्हणून ते आता सवळं दळायला लागले. तर मी आता लक्ष्मीच्या चवळ्या म्हणते. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा. आली आली लक्ष्मी, तिला तान पालवविते, हळदी की बाई कुंकाला बोलाविते बोलविते, हळदी की बाई कुंकाला बोलविते बोलविते, तान पालविते, हळदी कुंकाला बोलविते, हळदी की बाई कुंकाला बोलविते बोलविते. आली आली वलकाशी मी, आली शेतान शिवावरात, पाणी की बाई बाळाच्या घागरीत घागरीत, पाणी की बाई बाळाच्या घागरीत घागरीत. आली आली वलकाशी मी, आणि माड्याचा बांधव चढ, हाती की बाई गोपन पाया पड पाया पड, हाती की बाई गोपन पाया पड पाया पड, मळेचा बांध चढ, एवढा नेल माझा व बाळ. हाती की बाई गोपन पाया पड, पाया पड. हाती की बाई गोपन पाया पड, पाया पड.
रंशू.
आली आली वल काशी मी, हिचे जोडवे वाजवते ते. नंदी की बाई दावनी बुजते ती, बुजते ती. नंदी की बाई दावनी बुजते ती, बुजते ती. हिचे जोडवे वाजते ती, बाळारीचे तरी व माझ्या. नंदी की बाई दावनी बुजते ती, बुजते ती. नंदी की बाई दावनी बुजते ती, बुजते ती. बरोबर.